जिल्हा एड्स प्रतिबंधक व नियंत्रण कक्षाच्या एड्स जनजागृती प्रभात फेरीत विद्यार्थ्यांचा उत्साहाने सहभाग. जागतिक एड्स दिनानिमित्त जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या अंतर्गत जिल्हा एड्स प्रतिबंधक व नियंत्रण कक्षाच्या वतीने जागतिक एड्स दिन 2024 जनजागृतीपर प्रभात फेरी व विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या रॅलीस आरोग्य सेवा संचालक डॉक्टर नितीन आंबाडेकर, आरोग्य सेवा उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर यांनी जनजागृतीपर प्रभात फेरीला हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमास जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलाश पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, जिल्हा दंतशल्यचिकित्सक डॉक्टर अर्चना पवार, ठाणे महानगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चेतना मिथिल, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर आशा गुंजाळ, जिल्हा एड्स प्रतिबंधक व नियंत्रण विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी रतन गाढवे, जिल्हा पर्यवेक्षक अशोक देशमुख, जिल्हा पर्यवेक्षक निलिमा पाटील, सत्वा टीम आणि YRG team उपस्थित होते. जागतिक एड्स दिन 2024ची theme "Take the right path" ही आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली लोकांचे जीवनमान उंचावण्यासाठी जनजागृतीपर कार्यक्रम राबविण्यात येणार आहेत. याचाच एक भाग म्हणून आज जनजागृती रॅली काढण्यात आली. ही जनजागृतीपर प्रभात फेरी जिल्हा सामान्य रुग्णालय ठाणे येथून रहेजा गार्डन पोलीस स्टेशन मार्गे तीन हात नाका सर्व्हिस रोड मार्गे स्वर्गीय दादा कोंडक अँपी थिएटर ठाणे येथे विसर्जित करण्यात आली. प्रभात फेरी बाना बांदोडकर कॉलेज ठाणे, NKT college Thane, Dnyansadhana college Thane, RJ Thakur college, परिचारिका प्रशिक्षण केंद्र, सामान्य रुग्णालय ठाणे, केळसेकर कॉलेज मुंब्रा, ज्ञानगंगा महाविद्यालय, कासारवडवली सहयोग college Thane, Joshi Bedekar college Thane, JVM Mehta college Airoli, KBP college Vashi, Terna engineering college, SPD college Thane यांच्यासह विविध सामाजिक संस्था व HIV AIDS क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांचे प्रतिनिधी तसेच जिल्हा सामान्य रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी असे अंदाजे 600 ते 700 जण सहभागी झाले होते. एड्स निर्मूलनात काम करणाऱ्या संस्थांचा यावेळी गौरव करण्यात आला.